श्री प्रभाकर प्रभाकर यांचे स्टील बिल्डिंग गज्जम व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील पत्ता मुख्य शाखा एम आय डी सी इंडस्ट्रीज एरिया लाइफलाइन केमिकल समोर दुसरी शाखा एम आय डी सी इंडस्ट्रीज एरिया स्पीड रेडीमेड अनंततारा लॉन समोर अक्कलकोट रोड सोलापूर संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ मागच्या एक तारीखला सायंकाळी आठ वाजताच्या दरम्यान शहरातील आर टी ओ ऑफिस रोड गणेशनगर येथील समर्थ ज्वेलर्स दुकानामध्ये एक रॉबरीचं होतो। होतं तेव्हा आम्ही अटेम्प्ट टू रॉबरीचे गुन्हे दाखल करून विजयपूर पोलीस स्टेशनला तपास सुरू केलं होतं त्यात जे काय इन्फॉर्मेशन होतं त्यानुसार एक ॲक्टिवा टाईप नीला रंगाच्या गाडीमध्ये तीन आरोपी आता आला आणि त्यांनी कोयता वगैरे वापरलं आणि तिकडच्या काच वगैरे फोडून मालकांना दमकवलं बॅग बरव बॅग भरा वगैरे वगैरे पण तिथून काय जे आलं आणि गर्दी जमल्यामुळे त्यांनी तिथे जगा सोडून पळून गेलं त्यानुसार आम्ही तीनशे नऊ चार बसष्ट तीनशे एकावन्न दोन तीन तीनशे चोवीस तीन तीन प तीन पाच आणि हत्यार कायदा चार पच्चीस अन्वय गुन्हे दाखल करून विजापूर नाका पोलीस स्टेशनला दाखल करून पुढील तपास सुरू केलं हे गुन्ह्याच्या तपासादरम्यान आम्हाला जेवढं लीड होतं त्यानुसार जुनी मोडसो आरोपी शोधणे आणि इतर तांत्रिक आणि स्थानिक पातळीवरून गुप्त माहितीदारांकडून माहिती काढून फील्डवर्क करून तपास करण्याचं काम सुरू केलं होतं डी सी पी झोन श्री कबाडे डी सी पी क्राईम श्रीमती पाटील डी सी पी ट्राफिक श्री हसन आणि त्यांच्या सर्व टीमनी पूर्णपणे म्हणजे अगदी ट्राफिकच्याही अंमलदार यात ते त्या रसंबलिंग वाहनाबद्दल माहिती गोळा करणे आहे आणि क्राईम आणि लोकल पोलीस स्टेशनच्या सर्व पोलीस स्टेशनच्या डी बी आम्ही वापरून शोधमोहिम काढलं होतो आपलं सर्वांना माहितीच आहे त्यानुसार आता गुन्हे डिटेक्ट होऊन त्यात आतापर्यंत पाच आरोपी ताब्यात घेतलेले आहेत यात स्थानिक इकडं सोलापूरच्या साहिल दशरथ गायकवाड राणार लिमाईवाडी समर्थ समीर गायकवाड सुशील मराठी शाळाजवळ सार्थक दशरथ गायकवाड अगेन विठ्ठल मंदिर जवळ दोन नंबर झोपडपट्टी अजिंक्य चव्हाण राहणार माळवाडी पुणे विशाल जाधव राहणार तुळजापूर दाराशिव अनिकेत पांडुरंग गायकवाड असा आरोपी आहे असं हे सात आरोपींच्या नाव निष्पन्न झालेले आहेत त्यापैकी एक आरोपी विधी संघर्ष बालक आहे जे पाच आता ताब्यात घेतलेले आहेत त्यापैकी च हे सर्वांना आज कोर्टासमोर हजर केलेले आहेत आणि दहा तारीखपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेले आहेत हे आता आम्ही दाखल करताना आटम टू रॉबरी होतो आता हे पाचपेक्षा जन इन्व्हॉल्वमेंट आता कळल्यामुळे ते डॉकायटी आ, कलम वाढ करून आम्ही आज कोर्टासमोर हजर केलेले आहे विशेषतः डकायटी करताना आ, असा गंभीर जखम पोचण्याच्या हत्यार बागडलेल्या आहेत त्यासाठी पण विशेष कलम आम्ही लावलेला आहे यात आरोपींनी एक पांढऱ्या रंगाच्या गाडीतून हे जे बाहेरचे दोन आहेत अजिंक्य चव्हाण आणि विशाल जाधव हे दोन्ही एक पांढऱ्या रंग्याच्या ॲक्टिवा टाईप गाडीमध्ये आलं आणि इथं आपलं गोल्ड जिम जवळचे जे मैदान आहे तिथं त्यांनी स्प्रे पेंटनी तपास यंत्रणाला दिशाभूल करण्यासाठी स्प्रे पेंटनी गाडीचं कलर निळा बदलून घेतलं आणि घटना घडलं आणि परत जाताना पुन्हा ते पेट्रोलनी देऊन पांढरा करून सिटीतून बाहेर पडलेला आहे असा तपास यंत्रणाला दिशाभूल करण्यासाठी अशा कृत्य केलेलं आहे यात उर्वरित जे दोन जखमी दोन आरोपी आहेत त्यांनाही लवकरात लवकर ताब्यात घेण्याचं काम आता शोधपथकाने करत आहे यात सुयोगाने कुठल्याही प्रकारच्या इंजुरी नव्हतं जखमी नव्हतं आणि कुठलाही माल पण गेलं नव्हतं आता तरी त्यांनी गुन्ह्यात वापरलेल्या जे कोयत्या आहे आणि त्यांच्या इंटरपर्सनल कम्युनिकेशनसाठी वापरलेले जे मोबाईल फोन्स आहे आणि दोन्ही मोटरसायकल आता ताब्यात घेतलेले आहेत ते सर्व मुद्देमाल आता जप्त करून पुढील तपास आता पोलीस स्टेशन पी आय श्री वराळे करत आहेत आणि या कामा कामात डी सी हसन, आ, पी कशी हसन श्री काबाडे डॉक्टर पाटील यांच्यासोबत ए सी पी श्री माने श्री पवार क्राईम पी आई श्री माने पोलीस स्टेशनच्या प्रभारी अधिकारी श्री दादा गायकवाड आणि संपूर्ण क्राईम ब्रांचचे सर्व अधिकारी श्री श्री केडकर श्री दायगुडे जय पाटील श्री निलेश पाटील सोनवणे तुकाराम गाडगे दत्ता काळे मुकेश गायकवाड पी एस आई आणि याच्या सहा सर्व टीम्सनी अत्यंत मेहनत घेऊन अशा एक जे ब्लाइंड केस होतो ते आज डिटेक्ट करून आणलेलं आहे याचा अतिरिक्त माहिती अशा आहे यापैकी दोन आरोपी अजिंक्य आणि विशाल सॉरी अजिंक्य आणि समर्थ हे दोन्ही वळसंग पोलीस स्टेशन वळसंग वळसंग पोलीस स्टेशनला एक महिन्या अगोदर एक पेट्रोल पंपाचाही लूट केलेला आहे तिथेही रॉबरीचे गुन्हे दाखल आहे आता तेही सोबतच डिटेक्ट झालेलं आहे आता आमच्या तपास संपताना वळसंग पोलीस पण ताब्यात घेणार आहे यात हे साहिल अजिंक्य आणि विशाल हे तीन आरोपी इथं दुकानाच्या आत जाऊन त्यांनी रॉबरी अटेम्प्ट केलं आणि उर्वरित आरोपी त्याच परिसरामध्ये सपोर्टसाठी ते तिथं राहिलं होतं हे नंतरच्या तपास भागामध्ये आता आम्हाला निष्पन्न झालेलं आहे हे संपूर्ण तपास पथकांत मी मनपूर्वक अभिनंदन करतो हे एक फील्डवर्कलं पोलीस डिटेक्शनलं एक अत्यंत उत्तम उदाहरण आहे सर्वांना अभिनंदन हे कॅश किती एकोणचाळीस हजार गेलेला आहे ते तपास अधिकारी ते करतील ते अजून निष्पन्न नाही आहे क्लिअर ते अजून दोन आरोपी बाकी आहे ते होईल ते अजून ओरिजिनल वेपन आहे का कन्फर्मेशन नाही आहे आणि ते आरोपी अजून ताब्यात नाही आहे ताब्यात मिळाल्यानंतर त्याबद्दल चौकशी होईल रेकॉर्डवरचे गुन्हेगार हो त्यांच्या अतिरिक्त कुठे कुठे गुन्हे दाखल आहे आणि प्रिव्हेंटिव्ह काय आहे सध्या स्थिती ते सर्व गोष्टीबद्दल आता माहिती घेण्यात सुरू आहे सर या घटनेच्या निमित्तानं बाकी ज्वेलर्सला किंवा इतर दुकानदारांना काय अहवाल करायला जे प्रिकॉशनरी मेशर्स आहे एखादी तिकडचे जे सराफ बाजार आहेत चार दुकान आजूबाजूचे आहेत ते सर्वांनी मिळून तरी एक आर्मड गार्ड ते ठेवू शकेल आणि यांनी त्यांच्या दुकानापुरता कॅ कॅमेरास लावलेला आहे मॅक्सिमम दुकानामध्ये आणि आणखी रोड फेसिंग पण चांगल्या क्वालिटीच्या कॅमेरास लावला तर काय अनर्थ घडलं तर ताबडतोब त्याबद्दल रिॲक्ट करायला मदत होईल आहे एक केस आमच्याकडे दाखल या लोकांच्या मालकीच्या नाही आहे त्याबद्दल आता यांच्याकडे कशा आलं त्याबद्दल तपास चालू आहे सोलापूर पुणे तुळजापूर हे जे अजिंक्य चव्हाण पुणे आहे विशाल जाधव तुळजापूरच्या आहे हे इकडं गायकवाड सोबत टचलं होत असं ऐकू अशा तपासामध्ये कॉन्टॅक्ट करून नंतर इकडचं लोकल जमा केलं असं ते आता पूर्ण डिटेल्स हो हो आता पूर्ण डिटेल्स अजून समोर नाही आहे आता प्रिलिमिनरी फॅक्ट जे आहे डिटेक्शनबद्दल ते आपल्याला आता मी शेअर करतो बाकी त्यांनी कुठं कुठं फिरलं अगोदर याच ठिकाणी येऊन गेलं का त्याबद्दल आता तपासात होईल होऊया घटनेच्या दिवशी त्यांना यश कशामुळे ते जसं ताबडतोब ता ता गर्दी जमलं तिकडं त्यांना परत जाण्याचं जे रिट्रीट होण्याचे मार्ग जे आहे ते एवढं मोकळं नव्हतं प्रॉबेबली दॅट इज अ रिझन आम्ही आता स्पष्टपणे काही सांगू शकत नाही हे अशा आमसहा ज्वेलरी शॉपमध्ये दारोडाच्या प्रकरण किंवा अटम टू रॉबरी तेव्हा जे इन्फॉर्मेशन होतं त्यानुसार ते आमच्यासाठी खूप हिनेस क्राईम आहे त्यामुळे आता बाग स्थानिक पत्रकार लोक दररोज फॉलोअपलं होतं आपण पण म्हणजे आम्ही आता सर्व वरिष्ठ पातळीवर सर्व डी बी टीम्स आणि सर्व क्राईम ब्रांचचे टीम्स एकत्र घेऊन बैठक घेऊन त्यांच्या आतापर्यंत काय झालं आणि पुढील दिवसभर काय करायची असा डे टू डे फॉलोअप होतं आणि त्यात जे टीम्स फील्डवर काम केलं त्यांनी अगदी एक एक गल्ली शोधून काम केलं आणि तिकडं जे लीड्स होतं आमच्या त्या सर्व लीडवर पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट एफर्ट्स घेऊन डेडिकेशननी काम केलं आणि असा टोटली डेडिकेटेडली एफर्ट्स आम्ही लावलं तर हंड्रेड पर्सेंट रिझल्ट मिळेल त्याचा एक उता उदाहरण आहे आणि जेवढं रिसोर्सेस होतं सर्व रोडवर उतरलं आणि त्यामुळे आता लवकरात लवकर आम्हाला डिटेक्ट झाले